तर दीड वाजले, दुपारचे दीड वाजलेत आणि दोन वाजता आमचं विसर्जन आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
बाप्पाचा नैवेद्य दही आणि भात, गणपती बाप्पाचा नैवेद्य. तर नमस्कार मंडळीनो, आज तो शेवटी क्षण आलेला आहे, गणपती विसर्जन आहे आज, बाप्पाचा आमच्या विसर्जन आहे. तर पाऊस धो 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 पडतोय बाहेर आणि बाप्पाचं विसर्जन आज आता दोन वाजता आम्ही निघणार आहोत. तर वाडीतील सर्व गणपती असतील. इकडे आई, जिजा, श्राव्या आणि अक्षरा. तर आता आम्ही गणपती बाप्पा मखरातून खाली पाटावर ठेवणार आणि इथून जेव्हा सर्व गणपती निघतील तेव्हा आमची गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरुवात होईल. तर मित्रांनो, आज मंगळवार आहे आणि पाऊस खूप भयंकर पडतोय, सकाळपासूनच पाऊस पडतोय. इकडे सर्व मल्या एकदम पाण्याने भरलेले आहेत. तर चला आता व्हिडिओमध्ये राज स्किप करू नका. आजचं विसर्जन मिरवणूक कशी आहे बघूया. ढाकोंडीवर न्यायला लागतंय आपल्याला, लांब आहे जरा. अकरावर विश्रांती असते, आरती होते, तिथून मग ढाकोंडीवर गणपती विसर्जन असतो. तर व्हिडिओमध्ये राहा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता पुढचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. तर दीड वाजले, दुपारचे दीड वाजलेत आणि दोन वाजता आमचं विसर्जन आहे. आणि पाऊस बघा कसा पडतोय, एकदम धो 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 पाऊस पडतोय. आणि विसर्जन आता कसं जायचं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. काय गणपती बाप्पा व्यवस्थित एकदम गेले पाहिजेत, भिजता कामा नये पावसाने, किंवा वारा पण आहे, छत्री उडाली कुठे काय, या सर्व आता समस्या आहेत. तर बघूया पाऊस कमी झाल्यानंतरच गणपती बाप्पा निघतील असा अंदाज आहे. बघू, आम्ही तयार आहोत. आता सर्व वाडीतील कसे गणपती निघतील त्याच्यावरती आहे सर्व अवलंबून. बघूया आमचे ते गणपती बाप्पा. हां, पाटावर बसवलेत गणपती बाप्पांचा नैवेद्य वगैरे झालेला आहे साखरेचा. आणि आता आपण इथून निघणार आहे ते अकरावर डायरेक्ट. जिजा पण तयार झाले, जिजा तयार झाली आहे विसर्जनाला. शाव्या पण तयार आहे. आता पाऊस कमी झाला, थोडासा पाऊस कमी झालाय, तोपर्यंत निघायला पाहिजे. बघूया. मोबाईल आता पकडायला कोण नाही, मीच करणार आहे सर्व. गणपती पण मलाच घ्यायचा आहे. तर बघूया कसा व्हिडिओ येतोय काय, बघूया.
मागो
जिजा पडशील. आता सर्व घर आजपासून शांतता आहे ना, आज शांतता. आई मग एकटीच, आम्ही मुंबईला पैसे कमवाया आणि घर अशीच वाट बघित, परत कधी येऊ तेव्हा गजबजलेलं घर असेल, शांतता एकदम.
एक वाटला नको फिरू.
जिजा तू धावपळ करशील, गणपती बाप्पांना पाय बी लागेल, असा होता कामा नाही अजिबात. हा नंतर बोलशील सॉरी, चालणार नाही. चला परत आला पाऊस. पाऊस काय आज आमची पाठ सोडत नाही. थोडासा कमी झाला होता.
मला आवडतो म्हणजे मला गेला नाही. पण प्रसाद आहे ते.
मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
पाटाला गणपतीला दे,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
गणपतीच्या पाठ दे. मोरया मोरया
लांब जा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
पडू दे.
एकदम पुढं कशाला गेलाय? पाठी अगरबत्ती पाठी करा, अगरबत्तीच्या टोकन करा.
हो कापूर मधून घ्या ना.
शेवटी काय भेटली नाही.
आले भरुणी घेऊया रूप पाहुणी. मोरया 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 गणराया आरतीला याया, निघाले हो बाप्पा गावी जाया, गणराया आरतीला याया, निघाले हो बाप्पा गावी जाया. डोळे आले भरुणी घेऊया रूप पाहुणी, डोळे आले भरुणी पाहूया रूप पाहुणी. मोरया मोरया मोरया.
सर्वांची लगबग चालू झाले विसर्जनासाठी. तर चला आता
केसात गुलाल.
असू दे, आता आपला गणपती बाबा कुठून थांब, त्यांना जाऊ दे, चालू ठेव.
चालूच आहे.
चला ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
धावू नको जिथं माझ्याकडे ये. चला जिथं माझ्याकडे ये. चिमण्या चिमण्या एक बाजू धरा. पप्पा तिकडे
मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
रे मोरया रे बाप्पा मोरया रे गण रे बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती आमचा सिंगम, एक रुपयाचा चिंगम, गणपती आमचा सिंगम, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पाचा नैवेद्य दही आणि भात, गणपती बाप्पाचा नैवेद्य. जिजा तू खाणार बाप्पाचा नैवेद्य? आता आपण बाप्पाचा नैवेद्य खाऊया आणि मग विसर्जनाचा पुढचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
कट.
कोण रे गणपती बाप्पा? भरवताना
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया. जाऊ दे
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
संकेत मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय जय मोरया मोरया.
मोरया, मोरया, मोरया. भरपूर पाणी आहे कारण सकाळपासून पाऊस पडतोय आणि विसर्जन आमचं झालेलं आहे. आता पाट कुठं आहे तो बघायला पाहिजे. ए पाट घे, कुठला आहे पाट घ्या. ए काढ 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 काढ. गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय आणि आता माती घेऊन खडे. आता शेती नाहीये पण चला, भरपूर पाणी आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. सर्व वाट बघतायत. चला.